परकंदी परतवडीपासूनचा विषय असेल, टाकेवाडीपासूनचा विषय असेल, एकाही गावाला दळणवळणाचं कुठलं साधन नव्हतं, रस्त्याचं साधन नव्हतं. तोंडल्यासारखं आमचं गाव असेल, चार बाजूने रस्ता होता, चारही बाजूने गाढ रस्ता, रोजगार हमीतनं केलेला रस्ता, एवढे एवढे गोटे आणि त्या गोट्याच्या बाजूनं रस्ता काढत काढत कधी रस्त्याच्या खालनं कधी रस्त्याच्या वरनं गाडी जायची. चालत जाताना तर विषय नाही, पण गाडी घेऊन जाताना सुद्धा शोधून शोधून वाट घ्यायला लागायची, मग आपण पुढे जायचो. आज मला अभिमान आहे, तेव्हापासून माझ्या लढायला सुरुवात झाली. अनेक लोक नाथबाबाला यायची, नाथाच्या यात्रेला यायची, अनेक आमदार आमच्या नाथाच्या यात्रेला यायचे आणि शपथ घेऊन जायचे. आले की लोक सत्कार करायचे, सांगायचे पुढच्या वर्षी येताना मी नाथाला येताना डांबराव नाही, पुढच्या वर्षी येताना डांबराव नाही. नाथ बाबाला सुद्धा खरा शब्द कधी दिला नाही, नाथ बाबाला सुद्धा खरा शब्द कधी दिला नाही. आणि नाथ बाबाने बी सांगितलं, पुढच्या वर्षी डांबराचा नाही, पुढच्या वर्षी तू येऊच नको. आज मला सांगायला अभिमान वाटतो, माझ्या तोंडले गावाला चारी बाजूने रस्ते आहे, माझ्या नाथ बाबाचा रस्ता आहे, माझ्या सतोबाला रस्ता केला, आता सतोबाच्या रस्त्याचं 3.5 कोटीचं काम चालू आहे. आज कुळकजाई असेल, पानवण असेल, वारुगड इथं चालता येत नव्हतं, नीट बघता येत नव्हतं, तो वारुगडचा परिसर हायवे सारख्या रस्त्यानं आज आपण हायवे सारखे रस्ते वारुगडच्या शिवारात आपण बघताय. बोत्यासारखं गाव, ज्या गावाला चालायला जाताना चालता येत नव्हतं ते गाव आज हायवे सारखा रस्ता आहे. शिरवलीसारखं गाव माझं हायवे सारखा रस्ता आहे. शिंदीसारखं गाव जिथं जाताना प्रचंड अडचणी होत्या, आज पूल झाला, गावाचा चेहरा मोहरा बदलला, गावात सगळेजण अनुभवत आहे. शिंदीतनं पुढे गेला वारुगडपर्यंतचा रस्ता, त्याचं काम चालू आहे. अरे शिंदीच्या बाजूची आमची शेडगेवाडी 150-175 मताची वस्ती, विनंती केली, भाऊ किती पिढ्या आम्ही असंच राहणार, किती दिवस आम्ही असंच राहणार, भाऊ आमच्या वस्तीला रस्ता द्या. मताचा हिशोब केला नाही, jaykumar Goreनं 3.5 कोटी रुपयाचा रस्ता, 175 लोकवस्तीच्या जनतेला 3.5 कोटीच्या रस्त्याचं काम आज चालू आहे. खोकड्यासारखं गाव बघितलं असेल, खोकड्याच्या रस्त्याचं काम चालू आहे. असा कुठला रस्ता? कासारवाडीचा विषय बघितला, कासारवाडीला जाताना तर मला कधी वाटलंच नव्हतं सुरुवातीला की या भागात कधी रस्ता होऊ शकतो.
आज दऱ्याखोऱ्यातलं कासारवाडी, मला म्हणजे मी पहिल्यांदा अंधारात गेलो तर मला कळतच नव्हतं मी चाललोय कुठं. त्या कासरवाडीला निघाला तर प्रत्येक गावामध्ये रस्त्याचं जाळं उभं राहिलं, प्रत्येक गावामध्ये विकासाचं काम उभं राहिलं, प्रत्येक गावात स्मशानभूम्या उभ्या राहिल्या, प्रत्येक गावामध्ये अंतर्गत रस्त्याचं जाळं उभं राहिलं, प्रत्येक गावामध्ये मंदिरं उभी राहिली, ज्या ठिकाणी सैनिक आहे सैनिक कल्याण भवन उभी राहिली. कुरकजाईमध्ये जावा आणि आमच्या माजी सैनिकांचं भवन बघा, शिंदीमध्ये जावा आमच्या माजी सैनिकांचं सैनिकांसाठी उठा बसण्यासाठी केलेलं भवन बघा, आंधळीसारखं गाव आमचं बघा, त्या गावासाठी बांधलेली स्मशानभूमी बघा. या परिसरामध्ये आमचं मलवडी गाव, मलवडीचा अंतर्गत रस्ता असेल, पेठेचा रस्ता असेल, सगळी कामं सांगेन मी, जेवढी कामं सांगेल तेवढी कमी आहे. आमची नवलेवाडी, सत्रेवाडी, रामाच्यावाडी, कधी रस्त्याचा संबंध नव्हता या गावांचा. आता या गावाच्या रस्त्याची कामं पहिली केली, पुन्हा मंजूर झाली, पुन्हा चालू केली. ही सगळी परिस्थिती आज बघ. अरे अनेक वाड्या वस्तींना लाईट नव्हती. एका एका पोलला 5-5, 2-2, 3-3 हजार दिल्याशिवाय कधी लाईटीचा पोल या भागात कधी बसला नव्हता. आणि पैसे देऊन जरी काम झालं तर कोंबडं कापल्याशिवाय कधी लाईट चालू झाली नव्हती. अरे एखाद्या शेतकऱ्यांना वेळचा डीपी त्यावेळी जेव्हा 1.5 लाख लाखाला डीपी बसायचा तेव्हा ते डीपी बसवताना 25-30-30 हजार रुपये वर्गणी काढवायचे आणि मग ते डीपी बसवायचे. अरे आज माझा कार्यकर्ता येतो आणि सन्मानानं उभा राहतो आणि मला छातीवर हात ठेवून सांगतो, भाऊ गावात एक 2-3 डीपी पाहिजे. तर किती? अरे एक डीपी बसवायला 3.5-4 वर्ष लागायची आणि वर्गणी काढून डीपी बसायचा. अरे नया पैसा कधी माझ्या शेतकऱ्यांच्या डीपीला आता लागत नाही. शेतकरी माझा चहा पिऊन जातो आणि घरामध्ये शेतामध्ये डीपी बसवून घेतो. लाईटीच्या पोलला कधी काय लागलं, 1 रुपया कधी लागला नाही. ही कामं आज या भागात उभी राहताना बघताय आणि हे बदललेलं रुपडं आपण बघताय. पुढे घेऊन जात असताना दुष्काळ मुक्तीची लढाई आपली चालू असताना या भागातल्या प्रत्येक गावामध्ये दुष्काळ मुक्तीची चळवळ आपण सगळ्यांनी अनुभवली, सगळ्यांनी बघितली. जलयुक्त शिवारची योजना आली, पाणी फाउंडेशनचं स्पर्धा आली आणि या स्पर्धेमध्ये माझ्या या गावातल्या भागातल्या प्रत्येक गावानं भाग घेतला आणि पाणी अडवण्याची, जिरवण्याची साधनं निर्माण करण्याचं काम माझ्या या भागातल्या लोकांनी, जनतेनं केलं. जनतेनं स्वतः श्रमदान करून लोकवर्गणीतनं कामं केली. पण हे सगळं होत असताना ही चळवळ.